शिवडी येथे मुस्लिम बांधव यांच्या वतीने गांधीनगर विभागातून एक मे महाराष्ट्र यांचा जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी बौद्धजन कल्याण समिती व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रस्ट यांच्या सहकार्याने बीजेपी मुस्लिम समाज मुंबई सेक्रेटरी मोहम्मद हसन यांच्या नेतृत्वाखाली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भव्य मिरवणूक करण्यात आली यामध्ये मोठ्या संख्येत शिवडीमधील नागरिक मुस्लिम बांधव उपस्थित होते यावेळी वडाळा विधानसभा क्षेत्राचे आमदार कालिदास कोळंबकर यांनी उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून समस्त जनतेला महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या यावेळी मुस्लिम समाजाचे मुंबई बी जे पी सेक्रेटरी मोहम्मद हसन मार्गो अलम अन्सारी नदीम खान सय्यद कादर उर्फ सांडू अक्रम सिद्दीकी दीपक चव्हाण समीर शेख नूरभाई जेतूभाई शब्दब खान रियान शेख समीर शेख फातिमा मार्गो अंसारी सलमा सईद कुरेशी यास्मिन सद्दाम शेख रेश्मा समीर शेख शमीम आपा असलम खान यावेळी उपस्थित होते आज एक मे एक मे हा दिवस आहे आजचा आणि आज आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने इथे कार्यक्रम का आयोजित केला आहे त्या निमित्ताने मी इथे उपस्थित आहे बाबासाहेबांच्या बाबतीमध्ये किती सांगावं हो तेवढं कमीच आहे कारण बाबासाहेबांनी जे केलं आहे इतर व्यक्ती बाबासाहेबांचे एवढं कोणी करू शकली नाही समाजाच्या बाबतीमध्ये एकच मी आयुष्यामध्ये किस्सा सांगतो तुम्हाला की बाबासाहेबांची मिसेस आजारी होती आणि बाबासाहेब एका मिटिंगसाठी जात होते त्यावेळी बाबासाहेबांच्या मिसेसने त्यांना हाक माग कुठे जाता मी ते आजारी आहे त्यावेळी बाबासाहेबांच्या मुखातलं जे वाक्य आलं ते अत्यंत महत्त्वाचं आणि मार्मिक वाक्य होतं कोण कोण व्यक्ती कसं विचार करते आणि कसं विचार करून सांगते हे सहजासहजी इतरांना नाही ना समजू शकणार बाबासाहेबांनी त्यावेळी एवढंच सांगितलं की त्यांच्या मिसेसचं रमा नाव होतं रामा, ना रामा तुझ्यासाठी अनेक डॉक्टर इथे धावत येतील पण ज्या मिटिंगसाठी मी जातोय हजारो जनता तिथे उभी आहे वाट बघते आहे त्यांचा डॉक्टर मी एकटाच आहे तुझ्यासाठी हजारो डॉक्टर येतील पण त्या जनतेसाठी डॉक्टर मी एकटाच आहे त्याच्यामुळे मला तिथे गेलंच पाहिजे ह्या वाक्यातून केवढी ताकद बाबासाहेबांच्या शब्दामध्ये आहेत ते बघा एवढंच नाही तुम्हाला सांग मोहम्मदच्या बाबतीत तुम्ही सांगता ना जसा कालिदास करून करणे एवढी वर्ष काम केलं आज माझी नववी टम होते चोवीसच्या बॅटिंगला मी गिनीज बुकात जातोय तसा माझा हा कार्यकर्ता काम करत जात पात पण तर काही बघत नाही जे काम येईल ते आपलं काम अशा पण काम करणारा हा कार्यकर्ता आहे त्याच्यामुळे तो जात त्याची महत्त्वाची नाही आहे पण समाजाचं जे जे काम येते ते, ते ते काम आपण करा करायचं ह्या हेतून तो काम करतो मी पण तसंच काम करतो एवढी वर्ष पंच्याऐंशी पण त्यांनी मोठा आयोजन केला होता तू करतो नेहमी प्रत्येक माझाही दोन दिवस शेवटचे सत्तावीस अठ्ठावीस गोज असतो माझाही पण एवढंच का मी जाहीर करत नाही दोन दिवस माझाही रोज असतो एक तुम्हाला सांगतो काय माहिती आहे काम करत असताना शांततेने काम करायचं असतं काम करत असताना धांदळ करायची नाही मग पाय बरोबर खेचतात काहीतरी आता एवढी वर्ष मी काम आहे मला येतात का मी त्याला नेहमीच सांगत असतो तू काम करत का जनता आपाप आपल्या पाठीशी जायला आपण कोणाचे पाय खेचायचे नाही आपण कोणाच्या आणि कोणाला खेचायला पण द्यायचं नाही एवढीच माझी इच्छा आहे आणि असं पण त्या नेहमी मी सांगत असतो आज ना उद्या अनुभव आल्यानंतर त्या का ती वेग बुद्धी येईल जे पिकअप करायची असते ती बुद्धी त्या येईल असं मला वाटतंय सर कसं आहे आज का जो एक मे का दिन आहे महाराष्ट्र डे तो इसमें हमारे जो गुरु है कालिदास कोलंकर साहब उन्होंने कभी जातिवाद नहीं किए किसी से कोई भी धर्म का कोई भी समाज का व्यक्ति उधर पर जाएगा वो उनका काम करते हैं वैसा ही मैं भी उनका एक शिष्य हूँ जो अभी आप लोगों ने उनके मुँह से जो सुने बात उनके जो लफ्ज़ों से बाया हो गई वो बात वही बात पर मैं अटल रहता हूँ आज भी और मैं एक ऐसा कार्यकर्ता उनका हूँ जिसे मैं कोई जातिवाद नहीं देखता हूँ मेरा कोई मराठी भाई आएगा मेरे पास मैं उनका काम करता हूँ जय भीम भाई आएगा उनका काम करता हूँ और मुस्लिम भाई आएगा उनका काम करता हूँ और एक सिख भाई आएगा उसका भी काम करता हूँ मैं देखो वो मेरे गुरु है मेरे गुरुओं गुरु ने अगर मेरे ऊपर कुछ जवाबदारी दिए है तो मैं उसको पूरा करूँगा एक शिष्य का फ़र्ज़ निभाऊँगा इतना कहता हूँ मैं जय हिंद जय महाराष्ट्र बस अपना मोहम्मद ने जो कुछ निकाला है और किया है इसके साथ हम लोग हैं और सर ये जो मोहम्मद भाई है एरिया का अच्छा काम करते अच्छा मोदी साहब का बोलना है सबका साथ सबका विकास तो वैसा बोलिए मोहम्मद भाई भी है ना वैसे लोगों के सेवा में लगे हैं और उनको कोलमकर साहब का आशीर्वाद है तभी वो इतना आगे तक जाने की उनके अंदर इच्छा है वो वो अपना काम कर रहे हैं मैं जनता के साथ में इतना ही बताना चाहता हूँ जय हिंद जय महाराष्ट्र मैं हमारे देश के पंतप्रधान नरेंद्र मोदी जी को नमस्कार करता हूँ सबसे पहला और हमारे राष्ट्रपति जी जो है मुनमुन मैडम उनको भी मैं नमस्कार करके आज डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर की जयंती मैं यहाँ पे निकाला हूँ उसके निमित्त से पूरे भारतवासियों को मैं जय भीम बोलता हूँ और आज महाराष्ट्र डे के निमित्त से मैं आज महाराष्ट्र के सभी रहवासियों को शुभ का शुभकामनाएँ देता हूँ और शुभेच्छा देता हूँ और जय हिंद जय महाराष्ट्र मैडम कसा है का मैं आता राजकीय प्रवास माजा जो चालू जाला है तेव्हापासून राजकीय प्रवास करताना मी कधी हे विचार केला नाही का माझ्या पाठीशी कोण माझं पाय खिचणार पाठी बघून कोण माझा बारेमध्ये बोलट बोलणार काय बोलणार माझ्या गुरुनी फक्त मला एकच शिकवलं आहे आमदार कोळंबकर साहेबांनी जे माझे गुरु आहेत त्यांनी मला फक्त एवढंच शिकवलं आणि एवढीच शिक्षा शिक्षणं दिली आहे मला काय कधीहीच पाठी न बघता कामं करत राहायचं आणि पुढे चालत राहायचं मग पाठचे जे आहे ते भोकतच राहणार त्यांचं कामच आहे भोकायचं पुढे राहून आपला कामं करायची मग मी माझ्या जनतासाठी जसं माझी जनताची कामं जो करणार मी त्याच्या पार्टीशी आहे मी माझा खंबीर त्यांना पाठिंबा देणार जय हिंद जय महाराष्ट्र आहे मोहम्मद सफ अमर आहे अभि जो पार्टीमध्ये जा रहे कार्यकर अच्छा आहे और यहां पे जितना भी स्लम इतना एरिया आहे बहुत मेहनत कर रहे मेरी करीत इनके थैंक थँक्यू एन न्यूज देश प्रदेश की ताजा लिए सी लिए सीईएन न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर